वळूया पुढल्या बातमीकडे. वैद्यकीय मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून मदतीचा ओघ सातत्यानं लोकांसाठी सुरू आहे. आतापर्यंत सुमारे बत्तीस हजार गरजूंना या सगळ्या माध्यमातून मदत मिळाली. मदत कक्षानं तेवीस महिन्यामध्ये दोनशे सदुसष्ट कोटींचा आकडा पार केलाय. एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून ही मदत पुरवली जाते आणि हा कक्ष मुख्यमंत्र्यांच्याच अखत्यारीमध्ये आहे आणि तो कार्यान्वित आहे. मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये असलेला हा वैद्यकीय मदत कक्ष आहे आणि आतापर्यंत सुमारे बत्तीस हजार गरजूंना या मुख्यमंत्री सहाय्यता कक्षातून मदत करण्यात आली आहे.
श्री मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून गेली एक वर्ष अकरा महिन्यांमध्ये तब्बल दोनशे सदुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल बत्तीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झाली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामध्ये एखादं रुग्णालय नव्यानं अंगीकृत करण्याची प्रक्रिया आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया या दोन्ही पूर्णतः निशुल्क आहेत, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी रुग्णांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना आता मंत्रालयात येण्याची देखील बिलकुल आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. विहित नमुन्यात अर्ज भरून योग्य कागदपत्रांच्या सह आपण जर ईमेल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं त्याची पडताळणी होते आणि ऑनलाईन पद्धतीनं संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये दाखल आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर अर्थसहाय्य वितरित करण्यात येतं आणि म्हणून ही प्रक्रिया संपूर्णतः पारदर्शक आहे. आणि म्हणून एक जाहीर विनम्रपणे आवाहन आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी रुग्णांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी कुठलीही खाजगी संस्था किंवा मध्यस्थ किंवा खाजगी व्यक्तीच्या द्वारे अर्ज दाखल न करता थेट अर्ज करा आणि हे अर्थसहाय्य मिळवा. धन्यवाद.